नमस्कार मंडळी, तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत सोमनाथ बुवा व जितेंद्र शेठ यांच्या बैलांची असलेली मुलाखत. तर मंडळी, आजच्या मुलाखतीत आपण सविस्तर देशी गोवंश असलेल्या आणि खिलार बैलांची आज आपण मुलाखत पाहणार आहोत. तसेच मंडळी, एक उत्तम दावण असलेले आणि जातीवंत बैलांची ही दावण आहे. मंडळी, तुम्ही आता इथं बघा, बाबांच्या बरोबर बाबांनी बसायला सांगितल्यानंतर बैल बसला. तर मंडळी, अशा प्रकारची एक सुंदर अशी मुलाखत आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तर लेंगऱ्यातील एक नामांकित बैलांची मुलाखत आहे.
आमचे परममित्र
हां
जितू पाटील
हां
आणि सारा
आणि हा यांचा सारंग हा बैल
सारंग.
lengare king मेकर सारा.
lengare king maker आहे.
हा आणि
बरेच 21 वर्षापासून हा गाडा पळतो यांचा आणि बैलाचे नादिष्ट एकमेव
ओके.
बरं, काय तुम्ही काय बोलू शकाल आता?
मी घरचा साधा आपला दोन्ही पण घरच्या गाईचे.
हां
हा ह्यो कमीत कमी एक 16 वर्ष झालं बैल आहे कडीवर, 16 वर्ष आज बरोबर. आज 2024, 2008 पासून बैल सध्या खडीवर येतोय.
हां. अरे अरे,
एक वेळा सुट्टी नाही, कोविडच्या काळात 2 वेळा सुट्टी तेवढीच, बाकी सुट्टी आधीमध्ये कुठलीही नाही.
या ठिकाणी म्हणजे इतकी जुनी बैल या ठिकाणी आणि गावाला मोठी परंपरा आहे बैलांची.
हा आणि आता आदत, आता चौसा आहे, घरच्या गाईच आहे, चौसा आहे तो साहेब. अजून एक दुसरी शिवाळ आहे, ती माग आहे, ती काय अजून आली नाही.
बर,
समधी आपली खरेदी नाही, समधी घरच्या गाईचीच बैल.
या ठिकाणी बघू शकताय तुम्ही किती म्हणजे मोठ्या प्रमाणात बैलवेडे लोक इथं आहेत.
वेळ आहेत. बरोबर आहे. 15 ते 16 वर्षापासून नाद करणारे, म्हणजे ते वर्षाला किंवा दिवसाला पण नादाची प्रतिमा राहिलेली नाही अशी.
15-16 वर्षापासून नाही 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 सुशांत 15 वर्षापासून आहे, ही रक्तातच नाद आहे, वाडवडिलापासून आजोबापासून नाद आहे.
लहानपासून सवय लागलेली आहे.
ठीक आहे, आता आपली सगळी जी काही गलाई बांधव आहे ते तुमची मुलाखत ऐकतायत युट्यूबवरती.
हा बरोबर.
हा हा.
ही नाद काय ह्याचाच नाही, आमचाच नाही, रक्तात आहे नाद.
त्या सगळ्या महाराष्ट्राच्या मातीला लागलेला एक नाद आहे आणि बैलगाडा शर्यत चालू केली या सर्व मंडळींचं या ठिकाणी मी परत एकदा अभिनंदन करतो.
नाद हा सर माग हे आली बघ आता चालू शिवळ. हा साहेब आली शिवळ, साहेब शिवळ आले, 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 साहेब.
नमस्कार मंडळी, तर महाराष्ट्रात यात्रेचं पर्व सुरू झालेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या दिग्गज यात्रा म्हणजेच प्रमुख यात्रा सुरू झालेल्या आहेत. तसेच आता महाराष्ट्रातली एक प्रमुख यात्रा म्हणजे सगळ्यांची, शेतकऱ्यांची किंवा बैलगाड्या प्रेमींची आवडती यात्रा लेंगरेची यात्रा जवळ आलेली आहे. आणि लेंगऱ्याच्या आसपास पंचक्रोशीतील किंवा लेंगऱ्यातील आपण शेतकरी असतील किंवा बैलगाडा प्रेमी असतील, बैल
बैलगाड्याच्या क्षेत्रातील सगळी नामांकित नावं असतील, यांच्या सगळ्यांच्या मुलाखती आपण आपल्या समोर सर्वांच्या समोर आणतोय. तसेच आज lengare गावातील पहिली मुलाखत आपण जितेंद्र शेठ आहेत त्यांची घेणार आहोत. तर एकदम त्यांची किती वर्षांची परंपरा आहे बैलगाड्या क्षेत्रातील हे सगळं आपण दाखवणार आहेत. तसंच बघायला गेलं तर खडीला किती वर्ष झालं त्यांची बैल पळतात हे सगळे आपण ह्या गोष्टी जाणून घेणार आहोत त्यांच्या माध्यमातून. तसंच शेठची काहीतरी 22-23 वर्षांची परंपरा आहे, शेठच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर डायरेक्ट आपण आता जितेंद्र शेठना भेटूया, त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की नक्की एक्झॅक्ट त्यांचा अनुभव काय आहे बैलगाड्या क्षेत्रातील. आणि lengare गावातील म्हणजे खूप बैल या ठिकाणी लोक सांभाळतात. तर शेठ आहेत ते शेठच्या माध्यमातून जाणून घेऊ की ते असतात कुठं, काय करतात. तर या, नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो हे आहेत जितेंद्र शेठ. शेठ, काय सांगू शकाल आपल्या या यात्रेच्या पर्वाबद्दल किंवा आपल्या बैलगाड्या संदर्भात?
यात बैलगाड्याच्या संदर्भात मी सांगतोय, तुम्ही जी म्हटला ना किती वर्षाची परंपरा आहे, परंपरा वर्षाची नाही, मला तर असं वाटतंय माझे आजोबा कैलासवासी शंकर पाटील, हा त्यातनी पण माहित नव्हतं की म्हणजे त्यांच्या जन्मापासून म्हणजे त्यांची पिढी, त्यांच्या पिढीपासून माझे वडील, हा वडील पण सांभाळतात.
हा हा, क्लोज लाव.
आता वडिलांना मला आज 42 वर्ष झाले तरी आमची दावणीची परंपरा आहे.
बर,
ही वर्षाची नाही किंवा कशी नाही, ही किती पिढ्यांची परंपरा आहे, हा किती वर्षाची परंपरा आहे याचं आमचं हे आहे.
तर एक्झॅक्ट म्हणजे किती वर्ष झालं तुमची बैल खडीला पळतायत?
किती वर्ष सांगू शकत नाही.
म्हणजे तुमच्या
आजोबाचं आता आमची हा पंजोबापासून आहे,
आजोबा पंजोबा बिलकुल बैल आहे.
बर, तर
हा आता वडिलांची आहे, हा काळापासून आहे.
छत्रपतीच्या काळापासून.
म्हणजे ज्या ज्या वेळेपासून बैलगाडा म्हणजे गाडे इकडे खडीला पळतायत तेव्हापासून यांची बैल तिकडे खडीला पळतायत. तर तुमचं म्हणजे आता व्यवसाय काय आहे, तुम्ही व्यवसाय काय करता?
माझा व्यवसाय, मी आता बेंगलोरमध्ये गला व्यवसाय आहे, साहित्य मी तिथं आहे, पण इथं वडील आणि आमचा हबप सोमनाथ बुवा महाराज इथं असतात. हा हे दोघंच इथं हँडल करतात.
हबप म्हणजे आमच्या गावातील सगळ्यात मोठं व्यक्तिमत्व म्हणजे आपलं पारायण मंडळाचं ज्यांच्याकडे नियोजन असते ते सोमनाथ बुवा असतील, तर त्यांचे बंधू आहेत ते सगळं आपलं पारायणाचं असेल काम ते बघत असतात. त्याचबरोबर घरची परंपरा आहे बैलगाडा क्षेत्राची, ते हे सगळे जपतात. त्याचबरोबर तुम्हाला मागं पण मी बोललो होतो की लेंगऱ्यात आमच्या म्हणजे गलाई बांधव जगभर पसरले आहेत, जगाच्या म्हणजे देशाच्या बाहेर पण गेलेले आहेत. तर अजून काय इतिहास आहे आपला म्हणजे बैलांबद्दल? आता ह्या बैलाबद्दल काल पण तुम्ही बोलला होता.
ह्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे हे बैलाची विकतची काही नाही, ती समजा घरची गाय तीच आहे
घरचा साज आहे.
असा.
सर्व. हा घरची आता बैलाला त्या बैलाचं परंपरा आज खडीव पळून एक साधारण 15 वर्ष झालं.
हा, 15 वर्ष झालं बैल हा पळतोय.
15 वर्ष खडीव पळतोय. हा हा, बैलाला वर्ष झाले 17 वर्ष झाले खडीव पळतोय.
काल पण तुम्ही बोलला होता की किती वर्ष म्हणजे गॅप किती वर्ष पडला काय? 17 वर्ष झालं
15 वर्ष, 2 वर्ष कोविडच्या काळात पळायला नाही, मग 13 वर्ष खडीव हा सलग लगातार आहे बैल. आणि लगातार एक ती एकच बाजू, डावी बाजू चौशेला पुढच्याला.
सलग पळायला. आता आपल्याकडे बैल किती आहेत आपल्या दावणीला?
ती आता जाऊन याला तीन आहे, ती एक आहे, ते चौथा आहे, ते साहेब म्हणला तो पण घरच्या गाईचा आहे.
3 बैल. नाव तिन्ही पण बैल घरच्या काही आहेत.
हा, घरच्या भावाचा आहे, विकतचा काय नाही, भाऊ आहे.
बर, आणि हा
शिव जरा घरचा
नाही घरचाच आहे.
घरचाच आहे.
घरचा घरचा.
आणि मागा एक खोंड होता नाही का, म्हणजे यात्रेत व्हायरल झाला होता व्हिडिओ वगैरे, तर तो आपल्या दावणीतला होता ना?
हा हा, व्हायरल झाला तो आपल्याला जाऊन होता.
आपला आपला जाऊन
पण त्याचं काय झालं वैशिष्ट्य, जरा रवत फिरलं, आजारी पडला तो आणि रवत कुतकाने ते रवत फिरलं.
हा हा
एक 10-15 दिवस आम्ही त्याला कंटिन्यू दवाखाना डॉक्टर बोलवून हे करून प्रयत्न केला, पण तो बैल चौसा म्हणजे संपलेला होता, सायदाती झालेला होता आणि तो जरा हे झाला, एक झाला.
हा हा
डॉक्टरनं ऑपरेशन केलं.
हे
हे सर मागे
सर जी खाऊ दे त्याला.
मागे
नाही मारत नाही.
तो व्हायरल झालेला
तर मंडळी, अशा प्रकारची खूप मोठी परंपरा आहे आणि अशा असंख्य आपण मुलाखती आपल्या समोर आणत असतो बैलगाडा क्षेत्रातील. त्याचबरोबर एक नामांकित व्यक्तिमत्व आहे त्या ठिकाणी हबप बुवा सुद्धा आलेले आहेत. थोडीशी त्यांची तब्येत बरी नसते. या बुवा, नमस्कार, रामकृष्ण हरी.
नाही.
तर हे सर्व सर्व आहेत, हे शेठ असतात बेंगलोरला. बुवा, काय सांगू शकाल आता तुम्ही बैल बरेच दिवस झालं बघताय, काय सांगाल त्या बैलांच्या आपल्या खडीला पळते दरवर्षी?
पहिलंच व्यवस्थित पैसे काही नाही.
आणि हे वैशिष्ट्य ह्या बैलांचं बरं का, नेहमी व्यवस्थित म्हणजे गोल जातात बैल सरळ, कुठं वाकडी जात नाहीत काय नाहीत, आणि गावात चर्चेतली बैल आहेत. त्याचबरोबर ह्या साईडला बघितलं तर तुम्हाला बैल दिसतील, दावण आहे. त्याचबरोबर अजून काय आपले घरचे जनावर आहेत का काय,
गाय
यांची जनावर
तर आपण ते सुद्धा बघणार आहोत.
गाय आहे, देशी गाय, देशी गाय म्हणून.
देशी गायींचा यांचा पुढे जाऊन बघणार आहोत अजून काय काय आहे काय, यांचं एकदा एक्झॅक्ट फार्म कसं आहे, या सगळ्या गोष्टी बघणार आहे. चंद्रशेठ यांचे वडील आहेत आपल्यासोबत. तर काका, क्षेत्र किती आहे आपल्याला, म्हणजे एकूण जमीन किती आहे किंवा पिकं काय असतात आपल्या शेतीत काय?
आमची पूर्वीची 100 एकर जमीन होती, कोळ कायद्यात गेली पूर्वी.
हा, बर
आता जवळजवळ 50 एक एकर आहे.
बर. मग आता त्यात काय पिकं वगैरे काय आहेत?
ऊस आहे, जनावरांचा घास गावात आहे आणि ज्वारी, गहू गहू हा सगळं क्षेत्र बाग आहे.
बर, सगळे सगळे क्षेत्र बागायत आहे आपलं,
नाही जरा आहे ना.
निमार्द मारा.
माळरान आहे. काय पाण्याचा आता भाग झालेला त्यामुळे ते पण होऊ शकते आता काय.
होय.
तर त्याचबरोबर अजून आपण नाही का मगाशी म्हणलं तुम्हाला की अजून गायींचा गोठा असेल किंवा त्यांचं फर्म काय आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
बैल होता का आपल्याकडे
हा, साहेब आणि राजा बैल जोडी एक नंबर, एक नंबर जोडी होती.
राजान साहेब.
पहिले?
हो.
किती म्हणजे किती
पहिली म्हणजे असं एक 10 वर्षापूर्वी,
आता 4 वर्ष, 4
किती वर्ष झाले काय?
10 वर्ष.
ते 10 वर्ष पाठीमाग.
वर्ष काळात.
10 वर्षापासून,
नाही, 10 वर्ष नाही, जवळ
म्हणजे ह्यांच्या आधी ती पळते ती गाडी.
त्यांच्या आधी.
म्हणजे 4-5 वर्ष झालं अगोदर
त्याला शिकवलं
हा, 4-5
गाड्या पळणार.
साहेब
हा, म्हणजे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली नंतर हा बैल तयार झाला.
नंतर
हा, बैल आहे.
तर म्हणजे ह्यांनी सांगितलं, जितेंद्र शेटनी सांगितलं आपल्याला की बाबांनो खूप दिवसांची परंपरा आहे. तर पाहायला गेलं तर आता बुवा म्हणतात की साहेबा नावाचा त्यांच्याकडे बैल होता राजा, तर ते 4-5 वर्षापूर्वी ते बैल त्यांच्या तालमीत म्हणजे त्यांच्या दावणीला होती, ते आपल्या गाड्याला सुद्धा पळायची.
साहेब आणि राजा.
तर अजून म्हणजे काय बाबा आपली जुनी बैल किंवा काय तुमच्या आठवणीतला काय ठेवायचं असं चांगली बैल नामांकित कायमच, म्हणजे जेव्हापासून आले तर बैल चांगलीच आहेत, म्हणजे नामांकित बैलांची दावण आहे,
चांगली कायमचीच बैल आहेत, कायम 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 पैसे चांगलीच बैल आणि स्वतः घरची बैल आहे सगळे.
आणि स्वतः घरचे घ्यायचे, विकतचे
स्वतः गाई असल्यामुळं
स्वतः घरच्या गायींचे खोंड.
नाही.
म्हणजे घरचा साज नेहमी घरचीच बैल आहेत, यांच्या घरच्या गाय असल्यामुळं बैल घरचीच आहेत, बाहेरची बैल काय अजून म्हणजे यांच्या दावणीला नाही कुठला.
घरचे आणि घरचे.
तर शेठ आहेत अजून इकडं, त्यांचे वडील आहेत, त्यांनी पण माहिती दिली. आपण पुढील अजून काही गोष्टी आहेत त्या आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
वा आमचे चुलते गोरख पाटील यांनी झाडे लावलेली आहेत. ही आंब्याची फळबाग.
टकुरा पाहिजे तिकडे आहे. काय तर बस का? आता हे बघ.
करते जाते ते. चांगलं आहे.
हा, अरे वा, हा पोटच्या पोरासारखी सांभाळलेली बैल आहेत. हा, घरच्या धावणीच्या इथे. चला, गाड्याला दोनच आहेत ना?
गाड्या चार आहेत.
चार. बर, आता ही
हा, ते दोन पाडे. हा, देशी खिलारी.
केदार केदार आपले सगळे आपल्याच आहेत या.
हा, सगळे सकाळ गावाची.
सगळी जानावर या दिवशी आपली म्हणजे पोरा बिरा सगळी सगळं.
हा, नाही नाही, मुरा नाही. या आता गट.
आता ही युट्यूबला अपलोड होणार ना?
हा, युट्यूबला टाकणार.
वन बाय वन असं करायचं.
या इकडे.
टू व्हीलरच्या मागे लागते का?
हा,
टू व्हीलरच्या मागं पळून लागते मग.
तुम्हाला कसं माहित आहे?
हे आता म्हटलं ना टू व्हीलरच्या मागे लागते.
नाही मला माहिती, माझी माहिती थांबते.
थांबलं तरच थांबत्या, नाहीतर मग मागच.
नाही मग मागं
हा, बरोबर.
दोन
हे आता बांधले.
चार
हा. हे काय कोण आहे काय?
चार दिवस झाले.
आता झालं.
पहिले
पाणी
4 दिवस झाले बघा.
कसं तर प्यायला हे कर तिला बांधलंय त्याला पायाला ना, त्याच्या नाही प्यायला.
कधी खिलार आहे ती. आता उद्या गळ्याला जावं लावा.
तर अशा प्रकारे एवढा मोठा खटाटोप आहे आणि सगळी आपली देशी आहेत बरं का, ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
जाऊन संध्याकाळच्या राहण्याची बैलाची इथं
दोन गाया वाढल्या, एक झटका येऊन मी गाब होते आणि एक गाब वाढली
हा हा. उन्हानं ना, उन्हानं होतोय का प्रॉब्लेम तसा?
उन्हात नाही झटकाच होता एक
नाही, बऱ्याच जनावरांना उन्हानं पण असं काय प्रॉब्लेम होतो.
उन्हात कसं आम्ही सगळी तेवढी सोडतो जाणार सगळ्यांना.
हा हा, बरं.
हे सोमा
पाटीलवाडा. पण आता एक हे सारंग ना, आणि ह्याच्या आधी एक सारंग बैल होता आपल्याकडे.
हे सारं हा हे जे अगोदर सारं होता त्याचा नाही नाही तो खोपडा होता.
काय दिसाय असाच होता का काय? कपडा का?
हा
बैल तुमची पण एकदम म्हणजे हे आहे ती, बस म्हटली की बस, ती उठ म्हटली उठते ती. बारकी पोरं कशी असते ती आपलं.
तसे आता बघितलं तुम्ही
हा, राजांचा आहे का?
पण. हां, त्यांचीच वंशाळी
आता गया बघितल्या आपण त्या,
देशी किल्ले
नाही नाही, त्या पहिल्यापासून काय
पहिल्यापासून त्यांच्या लेकीच आहे त्या लेकीच्या लेकी त्यांचे त्यांचे खोंड गया.
हा हा. आता ही जी आहे ती त्यांची खोंड का? त्या आता गाय होत्या त्या. आणि ह्या आता ज्या अलीकडे दोन कालवडी होत्या त्या.
हे जे हे जी बन एक ती आता मसऱ्या गोट्यात आहे ती हे जी बन शकते
हा हा हा.
ते दोन्ही भाऊ भाऊ.
आणि ती गाई अंगावर येते का त्याचा हे पिल्लू पांढऱ्या गाईचं.
हा हा.